हे एव्हरीवन, हा हॅलो, नमस्ते. Me Priyanka Rajeshri. By the way, good morning. मी आता कोल्हापूरमध्ये आहे आणि तुम्हा सर्वांना माहितीच आहे, आज माझा अक्षदा मंगल कार्यालयामध्ये शो आहे 5 वाजता. तर आत्ता जस्ट आम्ही उतरलो आहे कोल्हापूरमध्ये. आता आम्ही इथे लॉजिंग केलं आहे आणि आता मी थोडा रेस्ट करणार आहे, कारण की संध्याकाळी 5 वाजता आमचा शो आहे. तर शो कसा होतो आहे, त्याच्या आधी काय काय गोष्टी घडत आहेत त्या मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर ब्लॉग माझा कंटिन्यू बघा शेवटपर्यंत आणि येस, बाय. <laughs> हे आमचे कपल आहेत शोचे, निर्माता आणि निर्माती, मिस्टर अँड मिसेस भाटे. दोघं नेहमी सोबत असतात कायम. Inspiration for all of us. मी रूमवर आली आहे आता. Good night. नमस्कार मंडळी. तर मी झोपा काढून मस्त छान माझी झोप झाली आहे आणि आता कोल्हापुरात असलं म्हटल्यावर महालक्ष्मीचं, अंबाबाईचं दर्शन झालंच पाहिजे. तर मी पूर्ण अशी रेडी झाली आहे मस्त छान आणि मी चालले आहे महालक्ष्मीच्या दर्शनाला, कारण की संध्याकाळी शो आहे. तर महालक्ष्मीचं दर्शन, मी जेव्हा केव्हा कोल्हापूरमध्ये येते ना, तर मी महालक्ष्मीला जातेच जाते आणि दर्शन घेऊन येते. खूप छान समाधान, पॉझिटिव्हिटी, पीस जे सगळे फील करतात तेच मी फील करते एकंदरीत दर्शन झाल्यावर. तर असं आहे. तर सर आणि माझ्यासोबत येत आहेत आमच्या शोचे निर्माते भाटे सर. तर या, तुम्हाला दाखवते. बाय the way, कशी दिसते? मी खूप ऐकलं होतं की इथे छान स्पेशल असा चहा मिळतो, तर आम्ही इथे चहा घेतोय. ॲक्च्युली मी सकाळीच मग अशी रूममध्ये नाश्ता वगैरे केला आहे, सो जाता जाता म्हटलं थोडी चहा पियावी आणि चहा पिऊन जाऊ, थोडं फ्रेश वाटेल. गरम. हे आमचे भाटे सर. सर, काय बोलणार? ब्लॉगमध्ये आवाज खूप येतोय, इग्नोर the background noise. काय बोलताय सर, बोला.
आज आमचा खास आखाडानिमित्त कोल्हापूर या ठिकाणी कार्यक्रम आहे. रसिक प्रेक्षकांनी नक्कीच या कार्यक्रमाला दाद द्यावी. अतिशय सुंदर असा कार्यक्रम.
देणार.
Reel star Priyanka Jadhav, reel star Vrushali Satpute,
Priyanka Rajshree Jadhav.
Yes, Priyanka Rajshree Jadhav, अशा सर्व सिने अभिनेत्रींच्या संचामध्ये असलेला हा संच महाराष्ट्रामध्ये नक्कीच यावर्षी एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही, याची मी ग्वाही देतो आणि त्यासाठी मी प्रयत्नशील तर आहेच, पण आमच्या कार्यक्रमाच्या सर्व नायिका सुद्धा तत्पर आहे. लवकरच भेटूया पुन्हा एकदा.
होऊ दे खर्च, चर्चा तर होणारच.
चर्चा तर होणार.
पैसा वसूल परफॉर्मन्स बघायला नक्की या. आमची टॅगलाईन आहे बाय the way.
आस्वाद घ्या चहाचा.
चहाचा आस्वाद घेतो आम्ही. ओ सर ठेवा, मला नाही जमणार पकडायला.
100 रुपये आल्या तुम्हाला पाहिजे.
ओटी घेतली आहे अंबाबाईसाठी. महालक्ष्मी की अंबाबाई हाच म्हणजे.
स्लो मोशनला व्हिडिओ काढा, झालेला गाणं लावून टाकलो. स्लो मोशन
तर एक्झिट होतं ना, तुम्ही इथून एंट्री का करताय? तो इतकी गर्दी आहे की आपण काय करतोय आता, मुखदर्शन घेतोय. इतकं गर्दी आहे.
काय
हा त्यांना घ्यायची आहे, घेऊ दे ना त्यांना.
घेऊ ना, 2 मिनिटं थांबा,
एवढी रांग आहे, खूप खूप लांब आहे ना सर, एवढी रांग आहे.
हो,
तर आपण काय केलं, फायनली मुखदर्शन घेतलं. कसं झालं दर्शन,
आम्हाला वेळ नसल्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतलेलं आहे.
कसं वाटलं?
एकदम छान, मस्त, मन प्रसन्न झालं.
खूप भारी.
देवीला बघितल्यानंतर कोणाचंही मन प्रसन्नच होतं.
येस, आता आपण रेडी टू रॉक. इतकं भारी, इतकं प्रसन्न वाटतंय ना, खूप खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. आणि संध्याकाळी 5 वाजता आमचा शो आहे. तर
महालक्ष्मीला साकडं घातलं, चांगलं बुकिंग होऊ द्या आमचं, कलाकारांचं कल्याण होईल.
येस येस, ते होणारच आहे. अरे भाई, पैसा वसूल परफॉर्मन्स आहे तो तो होगा ही, नो डाऊट.
हा
पण खूप मजा आली, खूप छान वाटलं. तर अजून कोणालाही माहिती नसेल, आज कोल्हापूरमध्ये 5 वाजता शो आहे.
हो,
त्यांनी आज कोल्हापूरमध्ये मंगल कार्यालय कावळा नाका
जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच या कावळा नाका अक्षता मंगल कार्यालय, ठीक 5 वाजता लावणी दंगल.
5 वाजता. येस, लावणी दंगल होऊ द्या खर्च होणार.
हो द्या कर, चर्चा तर होणार.
बाय.
एवढं बोलले.
सॉरी, तर आम्ही बसमध्ये आलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय शोला.
शोला चला.
कलाकारांना जास्तीत जास्त शो कसे देता येईल ते जास्त बघ आणि परिवारांना सगळ्यांना बघ आणि आयुष्यामध्ये भरभराट हो हीच आमची सगळ्या कलाकारांच्या वतीनं, सगळ्या मित्रपरिवारांच्या वतीनं आज या बर्थडे प्रसंगी बर्थडे बॉय धनंजय यांचा वाढदिवस होऊ द्या खर्च.
हो शिट, माझी हालत बघ, तुझी दाखव.
सो सक्सेस झाल्यानंतर खूप छान वाटलं, कारण जे डिप्रेशन असतं ते तुम्हाला चेहऱ्यावरून कळतच असतं.
ॲक्च्युली एवढा त्रास होतो आता फूड, म्हणजे आता खूप रिलीफ वाटतं, रिलॅक्स वाटतंय ना, खूप भारी वाटतंय.
हो.
आता आम्ही आमचं पॅकअप झालेलं आहे, आता आम्ही बसमध्ये जातो. बस पण आहे आमची तिथे.
हा, आता मी गोरे दिसते.
अरे देवा, एवढं काय. तर आम्ही बसलोय जेवायला. जेवण करतो छान मस्त आणि बसमध्ये जाऊन खूप झोपायची इच्छा झाली आहे. मी पडला पडला झोपणार आहे.
मग खूप दिवसांनी प्रियंका भेटली म्हणल्यावर.
गपशप.
अरे वाटतं की
काय आहे?
अक्का मसूर.
कोल्हापुरामध्ये येऊन मी अख्खा मसूर मटण आणि हे लोक चिकन मटण खातात आणि मी आज ट्युजडे आहे त्याच्यामुळे मी खाते मसूर आणि रोटी. चलो, thank you.
काय खातेस? त्यांना बोलत तेच गेस करून.
काय गेस करायचं?
या खायला.
नाईस.